All. परवा माझ्याबरोबरचे सहकारी जिल्हा प्रमुख संजय युभुते आणि जिल्हा संघटक बजरंग पाटील भाऊ आणि युवा सेनेचे पदाधिकारी ऋषिकेश पाटील आणि काही थोडे आणि पदाधिकारी त्यांनी मिंदे गटामध्ये प्रवेश केला शेवटी प्रत्येकाचा तो वैयक्तिक अधिकार आहे ही लोकशाही निर्णय घ्यायचे त्यांना अधिकार आहे परंतु वाईट एवढ्याच गोष्टीचं वाटलं की आमच्या सहकारी जिल्हा प्रमुखांनी स्टेटमेंट केलं की वरिष्ठांचं सहकार्य लाभत नाही मात्र गेल्या चार वर्षात सगळ्या जिल्ह्याचा एकच आक्षेपण एकच रोष होता की वरिष्ठांचं लक्ष फक्त संजय गोबोतेंकडंच आहे दुर्दैवानं काही वरिष्ठांचं लक्ष फक्त आणि फक्त संजय योगोतेकडं होतं त्यामुळं हो जिल्ह्याच्या संघटनेमध्येही मोठ्या प्रमाणात खतखत होती आणि त्यांचा मला वाटतं नागपूर अधिवेशनापासूनचा हा विषय होता शेवटी पक्षात असणारी लोकं गेल्यानंतर काही वेळा वेदना होतात साजिक आहे पण काही लोकं गेल्यामुळं त्याचा आनंदी होतो जिल्ह्यातल्या संघटनेमध्ये अत्यंत चांगलं वातावरण त्यांच्या जाण्यानं झालेलं आहे त्यांनी थांबायला पाहिजे होतं त्यांच्यावर प्रचंड विश्वास संघटनेनं टाकला होता पक्षानं टाकला होता उद्धवसाहेबांनी टाकला होता आणि अशा अडचणीच्या काळात सोडून जाणं केवळ स्वार्थापोटी त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे पक्षानं एवढं मोठं केलं चार अक्षरांवर ते एवढे मोठे झाले की पूर्वी काय होते आणि आता काय आहेत याचा जर विचार केला असा निर्णय घ्यायला नको पाहिजे होता पण दुर्दैवानं घेतलाय परंतु बघितलं तर एकही शिवसैनिक जिल्ह्यातला हल्लेला नाही आहे जे गेले त्यांच्याबरोबरच्या काही जणांना आम्ही विनंती केली होती कोणीतरी स्वार्थासाठी तुम्हाला पाठीशी घालायला लागले तुम्ही जाऊ नका निर्णय घेऊ नका ही विनंती आम्ही इतर काही सहकारी त्यांच्यावर गेले त्यांना केली होती परंतु वैयक्तिक संजय योग स्वतःच्या स्वार्थासाठी ह्या सगळ्यांना आपल्याबरोबर ओढून नेलेला आहे त्यांना कळेल गेल्यावर काय होतंय आणि आपल्याला काय मिळतंय परंतु निश्चितपणानं मला खात्री आहे की जिल्ह्यातली उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यावर प्रेम करणारी आदरणीय बाळासाहेब ठाकरेंच्यावर प्रेम करणारी शिवसेना शिवसैनिक हा जिल्हा पुन्हा उभ्यानं यात गळती काहीच झालेली नाही शिवसैनिक कोणच गेलेला नाही काही हे पदाधिकारी सोडले तर निश्चितपणानं शिवसैनिक आणि जिल्ह्यातले सगळे पदाधिकारी जिथं आहेत तिथंच आहेत जे गेलेत त्यांना शुभेच्छा आहेत आणि जिथं गेलेत त्यांना सावधानतेचा इशारा आहे की यांच्यापासून सावध राहा आणि हे कसे आहेत हे जाताना त्यांच्यावर कोण होते त्यांचं स्वागत करायला कोण होते ते ज्या विभागातून येतात तिथले जिल्हाप्रमुख त्यांच्यावर नव्हते आता प्रोटोकॉल असतो शिवसेनेचा की त्या प्रमुखांना पक्षप्रवेशाच्या वेळी घेतलं जातं परंतु त्यांच्याकडे जो विभाग येतो तिथले त्या मिंदे गटाचे जिल्हा प्रमुख त्यावेळी हजर नव्हते अनेक त्या जिल्ह्यातले मोठे पदाधिकारी नव्यानं नियुक्त केलेले त्यांचे समन्वयक आहेत जिल्ह्याचे ते नव्हते त्यामुळे नेमका ह्यांच्या प्रवेशाला त्या पक्षातून तरी निदान होकार होता का हे त्यांनी बघायची गरज आहे कारण आमच्या माहितीप्रमाणे त्यांना घेऊ नये असा म्हणणारा मोठा वर्ग होता आणि आमच्यातले बरेच जण ते जाऊ देत असा मानणारा मोठा वर्ग होता त्यामुळं ते गेलेत त्यांना शुभेच्छा आहेत जिथं गेलेत त्यांनी सावध राहावं त्यांना माहिती आहे ते कसे आहेत काय त्यामुळं त्यांच्या जाण्यानं सांगली जिल्ह्यातल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेवर कुठलाही परिणाम होणार नाही काही परिणाम होणार नाही बट नव्या उमेदीनं नव्या ना, ताकदीनं कारण यांच्याकडं पद जवळजवळ नऊ दहा वर्ष आहे त्यात स्वतःच्या गावात तरी त्यांनी काय केलं शाखा किती उघडल्या त्यांना शुभेच्छा आहेत पुन्हा नव्यानं उभाराव जिल्ह्यातले अनेक कार्यकर्ते नेते ते जिथं गेले तिथले आमच्याकडे संपर्कात आहे आणि ते आल्यावर बऱ्याच जणांची अडचण झालेली आहे त्यामुळं बेरीज वजाबाकी होत राहते त्यांना शुभेच्छा आणि इतर कुठलाही परिणाम सांगली जिल्ह्यातल्या संघटनेवर म्हणताय सांगली जिल्ह्यात खिंडार पडल्यावर काही नाही त्यांना स्वार्थ होता ज्यांना काही अपेक्षा होत्या ते गेलेले आहेत ते मनापासून प्रेम करणारी सगळे जिथल्या तिथं आहेत कोणी कुठेही गेलेलं नाही हल्लेलं नाही धन्यवाद